उद्योजक रोहिदास गुंडा यांच्याकडून पुरस्कृत आहे. 20,000 रुपये देणगी त्यांनी या कुस्तीसाठी दिलेले आहे. खऱ्या अर्थानं देणगीदारांचं कौतुक आहे. रोहिदास भाऊ, आपलं उत्सव कमिटीच्या वतीनं मनापासून धन्यवाद आहे. चांगल्या कुस्तीवरती चांगला इनाम ठेवलेला आहे. ही लाल माती तुम्हाला काहीच कमी पडून देणार नाही, कारण या लाल मातीचं वैशिष्ट्य आहे, या लाल मातीशी ज्यानं इमान राखला त्याला लाल मातीनं कधीच कमी पडून दिला नाही. पैलवान मंडळी आणि ग्रामस्थ नोंद घ्या. आणि ज्याने या लाल मातीशी बैमानी केली, खोटारडेपणा केला, फसवणूक केली, त्याला लाल मातीनं कधीच वरती येऊन दिलं नाही. हा एक इतिहास आहे. शबास सौरभ, सार्थक सौरभ मराठे, श्रीराम कुस्ती संकुल बुऱ्हाणनगरला सराव करणारा सोमनाथ राऊतचा पट्टा आणि सार्थक वळून हिरव्या रंगाचा पायाला पट्टी लावलेला शिवछत्रपती कुस्ती संकुल पारनेरला सराव करणारा पहिला युवराज पठारेंचा पट्टा. देवा आणि प्रवीण कुस्ती करा. अजून गुडघे टेकले नाही देवा आणि प्रवीण. किती वेळ ताकदीचा अंदाज घेणार आहे? काहीतरी घडायला पाहिजे. अटॅक आक्रमण पाहिजे. शबास, पडू दे एखाद्याच्या अंगावर. मागं सरून बसा म्हणून सांगतोय की सरा पाठीमागे मागं सरून बसा, शूटिंग मला. चला शबास देवा, शबास प्रवीण. ऋषिकेश उचाळे, किरण धनगर पहिला पुकार. विशाल आराव, रोहित आजवे पहिला पुकार. अशोक पालवे, आकाश चव्हाण पहिला पुकार. सौरभ भोंडवे, रोहित मस्के, सौरभ जाधव, ऋषी लांडे तयारीला लागा. शबास सौरभ, शबास सार्थक वळून, ऋषिकेश उचाळे, किरण धनगर आणि एकेरी पटाला लागला इकडं सार्थक वळून. आणि खऱ्या अर्थानं हे कुस्ती मैदान ज्यांनी जोडलं, समस्त ग्रामस्थ बाबुर्डीकरांनी त्यांना मदत करणारे शिवछत्रपती कुस्ती संकुलाचे वस्ताद पैलवान युवराजी पटारे, बुऱ्हाणनगरचे पैलवान सोमनाथ राऊत, संदीप कावरे, गणेश जाधव, विष्णुपंत खोसे, शंकरजी खोसे, धनंजय खरसे या सगळ्या मंडळींचं गावाच्या वतीनं मनापासून धन्यवाद आहे. आणि खऱ्या अर्थानं ग्रामस्थांना रुक्मिणी महाराजांच्या उत्सवानिमित्त हे सुंदर कुस्त्यांचं मैदान पाहता आलं. पंचांना विनंती, मधी थांबायचं दोन्ही कुस्त्यांच्या. बरोबर नाही, काय होत नाही तुम्हाला. गाडगे पाटील म्हणतात ना, कमर जाईल ना वा. चला कुस्ती करा.
पॉईंट, हा पॉईंट दिला तुला. पॉईंट.
हलगीवाले, माझं बंद झालं की जरा तुमचं चालू करेल.
शाबास. आणि गदालोट, सौरभ मराठेचा गदालोट. सार्थक वाळुंज बसलेला आहे. हो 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 हो
हो, डाव द्या, डाव द्या त्याला.
हो हो. शिवाजी गवळी यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. हो हो, हलगीवाले हो, अरे हलगीवाले हो की जरा थांब, हो हो.
ओ पंच, फिरते राहा.
बॅटरी चार्जिंग झालं, तू बी थांबत नाही ना.
पंच.
काकडे बालाने 500ची नोट तोंडात घातली की गडी काही सुटा सुसाट सुटलाय नुसता. देवामध्ये घ्या कुस्ती, दोन काटा लढती.
हो पंच, फिरते राहा.
पंच फक्त फिरते राहा. चला पलीकडच्या बाजूला फिरते राहायचं हळूहळू. आणि एक यशस्वी कुस्ती मैदान अंतिम पर्वाकडे वाटचाल करू लागलेलं आहे. मी मगाशी सांगितलं, इंग्रज सत्तेवरती पहिला बंड ठोपटला वीर उमाजी नाईक, त्यांचं नाव नायकाचा पोरगा, रामोशाचा पैलवान. परंतु इंग्रज सत्तेविरोधात पहिला दंड ठोपटला आणि 1857 उठाव घडून आणला. पैलवानांची क्रांती होती, तिला 1857चा उठाव म्हणतात. शबास सौरभ आणि शबास शबास निकाल. हो करा की टाळ्या जरा, काय कुस्ती चालली आहे पलीकडच्या बाजूची. खट्टा आणि काटा लढत आहे, पैसे फिटले. पुढे 1953 साली महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना झाली आणि महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला प्रारंभ करण्यात आला. 1956 साली महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेची पहिली लढत जाहीर झाली. शाहू गंगावेसचे विष्णू नागराळ आणि शामराव मुळीक अशी कुस्ती जाहीर झाली. विष्णू नागराळेनं वेळ वाढवून मागितला आणि कुस्तीला एक महिना अवधी असताना विष्णू नागराळेंचं निधन झालं. आणि मामा
ए पहलवान, 2 मिनिटात कुस्ती केली तर ठीक आहे, पॉईंटवर घेतली जाईल.
सरपंच, माईकचा सेल संपला वाटतं बोला.
मुकेश गवळी.
हॅलो हॅलो, अहो ती ही इथं काढून मला माईकच चालू नाही माझा.
काच धरू नको.
हॅलो सरपंच.
तुझी कुस्ती नाही बाळायचं.
पाठीमाग सरकू नका. कब्जा घेतला. अरे बापरे, बॅक थ्रो. टाळ्या करा की जरा, टाळ्या टाळ्या टाळ्या.
नाही झाली, नाही झाली. हो हो, नाही झाली, डोक्यावर येते. नाही झाली, नाही झाली, नाही झाली कुस्ती.
पंचाचा निर्णय अंतिम आहे. थांबा जरा, थांबा 2 मिनिट. हा चल ए सार्थक, अरे बॅकवर आहे ना, डोक्यावर पडला तो खंडारा पडला.
डोक्यावर सार्थक डोक्यावर पडला, डोक्यावर पडला, डोक्यावर पडला.
चल. अरे अहो थांबा, मी सांगतो त्याला. अहो नगर जिल्हा तालीम संघाचा सचिव आहे, तेवढी तरी रिस्पेक्ट आहे, ते ऐकन. चल पटकन, डोक्यावर पडला तो. बऱ्याच मंडळींना माहिती नसेल, स्पर्धेला आल्यावर कळतंय हंगेश माझा बारीक आहे का काय. शबास देवा खोसे गीते बैला.
लाईव्ह नाही, चॅनलवर पडन फक्त कुस्ती.
एक घट्ट कुस्ती चालू आहे, कारण देवा खोसेनं कब्जा घेतलेला आहे.
याचा भाऊ होता का खालच्याचा? खालच्याचा भाऊ होता का? किती होता?
हॅलो, एक सूचना आहे प्रकाश भाऊ, धुबे म्हणून एक गाडी कुणाची तरी मॅक्स आहे रोडवरती, ती गाडी आता काहीतरी घासली एक जाताना, कृपया ती गाडी काढून घ्या.
असं तुझी कुस्ती. तुझं नाव काय? टाकतो मी उद्या, उद्या सकाळी
हा बघा ती गाडी कुणाची आहे, आणि त्याच्यामुळे हा रस्ता थांबलेला आहे.
तो पण भैरव आहे ना,
चला कुस्ती करा सौरभ आणि सार्थक कुस्ती करा. सुंदर बॅक थ्रो मारला होता सार्थक वाळुंजना, शिवछत्रपती कुस्ती संकुलाचा पहिला युवराज पठारेंचा पठ्ठा येतो. शबास. आणि सौरभ मराठे एक लढवय्या पैलवान, जिगरबाज पैलवान, जिगर आणि जिगर काटा लढत चालू आहे. इकडं देवा खोसेनं कब्जा घेतलेला आहे आणि एकलंगी भरण्याचं काम चालू केलेलं आहे देवा खोसेना. तेव्हा काहीतरी घडायला पाहिजे. नावाला साजेशी कुस्ती करा. काय झालं?
तुझी कुस्ती आली.
पुढची कुस्ती ऋषिकेश उचाळे किरण धनगर. ऋषिकेश उचाळे किरण धनगर. विष्णू बघा काय झालं, बोट जरा जास्त उठली गेली, पोटावर जरा थांब थोडं, काय नाही सोड, दिलं दिलं सोड, चल. हा झालं नीट, चला. अहो काय पैलवान डॉक्टर बी असतो, पैलवान इंजिनियर बी असतो, पैलवान वकील बी असतो, पैलवान शिक्षक बी असतो, पैलवान फौजी पोलीस बी असतो. चला.
काकेत हात घालावा, आकडे लावण्याचा प्रयत्न. इकडची मंडळी थोडं मागे सरा.
पुढची कुस्ती घ्या, पुढची.
चड्डी धरू नका. सोन्या अवचळे आलेला शर्ट करा सोन्या. ही कुस्ती रोकडिया देवस्थान अध्यक्ष संजय शेठ गवळे आणि उपाध्यक्ष किसनजी ठुबे यांच्याकडून 21,000 रुपये इनामावरती कुस्ती आहे. किसनजी ठुबे आणि संजय भाऊ गवळे आपण कुस्ती लावायला आखाड्यात चला. शबास सौरभ. देवा खोसे आणि कुस्ती सुटलेली आहे. रोकडिया देवस्थानचे अध्यक्ष संजीवभाऊ गवळी, संजयभाऊ या आखाड्यामध्ये. संजयभाऊ म्हणले येतात ऐकले. चला संजय भाऊ आणि उपाध्यक्ष किसन भाऊ ठुबे. किसन भाऊ चला, गळ्यात पटका टाका. आणि संजय भाऊकडे अख्खा कारभार आहे, पिशवी जपून ठेवा बरं का. असू दे, एक जणाकडे द्या. शबास सौरभ आणि शबास सार्थक, एक खट्ट कुस्ती चालू आहे. पैसे फिटले, फिरते रहा. ओ छडी, सुंदर छडीटा. सोमनाथ राऊत यांचा पट्टा विजय झाला. ज्यांनी बघितलं ते भाग्यवान आणि ज्यांनी घरच्या गप्पा मारले ते मुकले. सौरभ मराठे इकडा विजय झाला. इकडं कुस्ती लागते ऋषिकेश उर्फ सोन्या अवचळे, शिवछत्रपती कुस्ती संकुल पारनेर. इकडं फिरते ना.